अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की षटतिला एकादशी उद्या आहे. उद्या आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार बावीस आणि उद्याच्या दिवशी आहे षटतिला एकादशी. तर उद्याच्या दिवशी जी एकादशी आहे ती खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते, कारण ही भगवान विष्णूंना खूप प्रिय अशी ही एकादशी आहे. आणि ह्या दिवशी भगवान विष्णूंची जर का तुम्ही पूजा केली आणि ह्या दिवशीची जी जे जे व्रत आहे ते केलं आणि त्यानंतर तुम्ही जी पूजा केली तर तुम्हाला हजारो वर्ष जे तुम्ही तप तपश्चर्य यज्ञ वगैरे जरी केले तर तो आजच्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस जानेवारीच्या दिवशी जर का तुम्ही हे व्रत केलं, एकादशीचं व्रत केलं आणि ही पूजा अर्चा केली तर तुम्हाला ह्याचे जे आपण म्हणतो त्याचे जे लाभ आहे ते लाभू शकतात. तर आपण बघूयात आज की जी षटतिला एकादशी आहे ही नक्की कशाची आहे, याचं महत्त्व काय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं षटतिला, षट म्हणजे षटतिला म्हणजे सहा प्रकारचे तीळ. या दिवशी बरेचसे लोक सहा प्रकारचे तीळ वापरतात, सहा वेगळ्या वेगळ्या प्रकारे वापरतात. त्यामुळे या एकादशीला षटतिला एकादशी किंवा षटतिला एकादशी सुद्धा म्हणलं जातं. आणि ही जी एकादशी आहे ही विष्णू भगवानांना खूप प्रिय आहे आणि भगवान विष्णू आणि अनेक देवतांची ही जी एकादशी आहे ही प्रिय एकादशी आहे. त्यामुळे सर्व देवांसाठी ही एकादशी खूप महत्त्वाची मानल्या जाते आणि त्यामुळे तिळाचं दान, तिळानी स्नान, तिळाचं भोजन ह्या दिवशी केल्यास आपल्याला सुख समृद्धी आणि लाभ प्राप्ती होते. त्यामुळे ह्या दिवशीच्या एकादशीचं व्रत न चुकता नक्कीच करावं. जर तुम्ही व्रत जरी नाही केलं आणि ह्याची फक्त कथा ऐकली तरी सुद्धा तुम्हाला जेवढे जास्ती त्याचे लाभ होतील किंवा व्रत न करता सुद्धा तुम्हाला त्याचे लाभ घेता येतील. तर तुम्हाला मी याची एक अगदी बारीकशी माहिती सांगते की माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला ही षटतिला एकादशी सुद्धा म्हणतात आणि यामध्ये सहा तीळ असलेली ही एकादशी असते, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर पुराणात सांगितलेले आहे की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि त्यांना तीळ अर्पण केलं जातं. आणि असं मानलं जातं की एकादशीच्या दिवशी जितके जास्त तुम्ही तिळाचे दान कराल, म्हणजे तुमच्या घरी कोणीही जरी आलं तर तुम्ही तिळानी बनवलेली वस्तू त्यांना दिली किंवा मंदिरात वगैरे जाऊन जे तिथे लोक असतात त्यांना तुम्ही तीळ अर्पण केलं, तीळ दान केले, तर आजच्या दिवशीला म्हणजे षटतिला एकादशी म्हणजे उद्याच्या दिवशीला म्हणजे एकादशीच्या दिवशीला ह्याचा ह्याचा खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर ह्यांनी स्नान केल्याने, भोजन केल्याने, ह्या म्हणजे तुम्ही जे काही बनवणार त्यामध्ये ते टाकल्याने तुम्हाला ह्याचे खूप खूप लाभ मिळू शकतात. त्याच प्रकारे ह्या एकादशीचे जे महत्त्व आहे ते पण खूप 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 सुख समृद्धी नांदणारे, तुमच्या घरात भरभराट आणणारे आहेत. तर या एकादशीचे व्रत न ठेवल्यास, फक्त कथा श्रवण केल्यास त्याला वाजपेय यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. म्हणजे आपण जे हजारो वर्ष यज्ञ केले, वेगळे वेगळे व्रत वैकल्य केले तरी सुद्धा जे तुम्हाला फळ मिळणार नाही ते पुण्यफळ तुम्हाला ह्या एकादशी केल्याने मिळते. सर्व प्रकारचे दुःख दारिद्र्यापासून तुम्हाला मुक्ती मिळते आणि त्याचबरोबर तुम्हाला तीन प्रकारच्या त्रासापासून मुक्तता मिळते. पहिला म्हणजे शाब्दिक त्रास. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर का शाब्दिक त्रास होत असेल तर तुम्हाला त्याचा त्रास होत नाही. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा तुम्हाला मानसिक त्रास असेल म्हणजे डिप्रेशन असू द्या, जास्ती चिंता करणं असू द्या या त्रासाचा आणि तिसरं म्हणजे शारीरिक, म्हणजे शाब्दिक, मानसिक आणि शारीरिक ह्या तिन्ही प्रकारच्या प्रकारच्या त्रासापासून तुम्हाला ह्या व्रताने आणि हे व्रताची कथा ऐकल्याने मुक्तता मिळते. त्यामुळे नक्कीच हे व्रत करा, अगदी सोपं आहे. तुम्हाला ह्यामध्ये काहीही करायचं नाहीये, पूर्ण दिवस तुम्हाला उपवास करायचा आहे, पण उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही करू शकता आणि ह्या उपवासाच्या पदार्थांमध्ये तुम्ही तीळ हे वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जे आहे ते सर्वात सकाळी उठल्यावर, स्नान केल्यावर लवकर उठून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, तिळ तीळ टाकून अर्घ्य द्यायचं आहे, पूजा करायची आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तीळ अर्पण करायचे आहे, महालक्ष्मी देवीचं स्त्री सूक्त पुरुष सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्याची कथा वाचायची आहे. एवढंच ह्याचं सोपं गोष्ट आहे. कथा नसेल तर तुम्हाला पी डी एफ फाईल कुठेही मिळून जाईल, वाटलंच मी तुम्हाला खाली देऊन देईल, ती तुम्ही वाचू शकता. तर ह्या वर्षी तुम्ही जर का हे व्रत केलं तर हजारो वर्षे तपश्चर्या आणि यज्ञ केल्याने सुद्धा तुम्हाला जेवढे फळ मिळू शकत नाही तेवढेच फळ ह्या एकादशीच्या व्रताने तुम्हाला मिळतील आणि ह्याचे फळ तुम्हाला इतके छान मिळतील की तुमच्या घरात सुख समृद्धी आणि भरभराट होईल आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता कधी जाणवणार नाही. आता ही षटतिला एकादशी जी आहे यामध्ये तुम्ही तिळेचा वापर कसा करू शकता, तुम्हाला मी याची एक छोटीशी गोष्ट आहे ती सांगते. षटतिला म्हणजे एकादशीला सहा प्रकारचे तीळ वापरले जातात. या दिवशी तिळाचा वापर सहा प्रकारे सुद्धा केला जातो. पौराणिक कथानुसार, आता ह्याची जी कथा आहे ती नक्कीच नीट ऐका. हिरण्यकश्यपू जेव्हा आपला मुलगा प्रल्हादावर अत्याचार करत होता तेव्हा भगवान विष्णू क्रोधित झाले होते. रागाने भगवंतांना घाम फुटला आणि घाम जमिनीवर पडला तेव्हा तीळ जन्माला आले आणि त्यामुळे हिंदू धर्मात तिळाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना तीळ हे खूप आवडतात. षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ सहा प्रकारे वापरले जातात. प्रथम तीळ मिश्रित पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. दुसरं तिळाच्या तेलाने तुम्हाला मसाज करायचे आहे. देवाला सुद्धा तिळाच्या तेलानेच दिवा लावायचा आहे. होम हवनमध्ये तुमच्या पूजाविधीमध्ये सुद्धा तिळाचे तेल, म्हणूनच म्हटलं जातं की देवाचा दिवा कधीही आहे तुम्हाला तिळाच्या तेलानेच देवाला दिवा लावायचा आहे, कारण देवांना आवडणारे हे तीळ आहे आणि तिळाच्याच तेलांनी तुमची जी पूजाविधी आहे, तुमचे ज्या गोष्टी आहे देवाला करणाऱ्या ज्या तुम्ही तुमचे व्रत आहे, तुमची पूजाविधी ही पावन होते आणि त्यामुळे ती तुम्हाला सफल संपूर्ण होते. तिसरं म्हणजे तुम्हाला हवन, छोटंसं हवन करायचं आहे आणि त्यानंतर चौथा वेळेस म्हणजे तुम्हाला तिळाचे पाणी सेवन करायचे आहे. पाण्या पाण्यात तुम्हाला आदल्या दिवशीच रात्री जे आहे तीळ भिजवून ठेवायचे आहे आणि तेच पाणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी प्राशन करायचे आहे आणि त्यांनी तुम्हाला सुद्धा त्याचे भरपूर लाभ मिळतील. आणि याचा आपण आध्यात्मिक रीतीने जरी न विचार केला आणि
आपण सायंटिफिक गोष्टींनी जर का विचार केला तर आता थंडी इतकी वाढलेली आहे की त्या थंडीची जी कमतरता आहे ती.
साठी त्या थंडीची जी त्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी करण्यासाठी तीळ हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला ते तीळ प्राशन करायचे आहे. त्याच नंतर ह्या तिळांनी तुम्हाला हे तीळ प्राप प्राशन केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते आणि भगवान विष्णूंची तुमच्यावर सदैव कृपादृष्टी राहते आणि सर्व पापांचा जे कुठले दोष आहे, जे कुठले पाप आहे त्यांचा नाश होतो आणि त्या प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टींचा लाभ घेता येतो. तर त्यामुळे ह्याच एकादशीने सुद्धा तुम्हाला स्वर्गात जागा मिळते असंही मानलं जातं. तुमचे चांगले कर्म आणि तुम्हाला सगळ्या गोष्टीचा लाभ मिळतो आणि त्याचनुसार भगवान विष्णूंची आराधना केल्यामुळे तुम्हाला भगवान विष्णूच्या चरणातळी तुम्हाला तिथे जागा मिळते आणि त्यानुसार त्यांचे तुम्ही प्रिय होता आणि त्यानुसार तुम्हाला त्याचा सुख समृद्धीमध्ये धनलाभ होतो आणि त्याचबरोबर तुमच्याकडे धरे सदैव घर घरात भरभराट राहते. आता याची जी याचे जे शुभ मुहूर्त आहे हे मी तुम्हाला आता जी वेळ आहे ते सांगते. शत शत तिला एकादशीचा जो मुहूर्त आहे तो आहे अठ्ठावीस जानेवारी शुक्रवार एका आणि शुक्रवार आहे म्हटल्यावर महालक्ष्मी देवीचं सुद्धा तुम्हाला उपासना करायची आहे. ज्याचं कोणाचं वैभवलक्ष्मी व्रत किंवा महालक्ष्मी व्रत असेल त्यांनी सुद्धा ते व्रत करायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला तिळाचा उपयोग करून सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर ही एकादशी रात्री सत्तावीस जानेवारीला म्हणजे आज रात्री मध्यरात्री दोन वाजून सोळा मिनिटाला चालू होती आहे आणि समाप्त अठ्ठावीस जानेवारी मध्यरात्री म्हणजे उद्या रात्री साडे अकरा म्हणजे अकरा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत ही आहे. आणि त्याचनुसार तुम्हाला जी पूजा विधी करायची आहे ती आहे तुम्हाला सकाळी ते संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही केली तर खूपच चांगलं आहे. साडेदहाच्या आत करा आणि बारा वाजल्याच्या आत तुम्हाला नाही शक्य तर बारा वाजल्याच्या आत करा, बारा साडेबाराच्या मध्ये करू नका. आता यानुसार तुम्हाला याची जी पूजा पद्धती आहे त्याची सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ अजून दाखव सांगते, त्यामध्ये तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगते, तुम्ही नक्कीच ते बघा म्हणजे तुम्हाला माहिती होईल. आणि त्याचबरोबर ह्याची जी कथा आहे ती सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण हा व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा बघणार आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला मी सहा प्रकारचे प्रकारे जे तिळाचा वापर करायचा आहे या षटतिला एकादशीसाठी त्याचा सुद्धा एक व्हिडिओ दाख सांगणार आहे, दाखवणार आहे. त्या प्रकारे तुम्ही करू शकता आणि ह्या एकादशी व्रताचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्याचबरोबर व्रताची पूजा पद्धती आणि त्याचबरोबर व्रताची कथा बघायला विसरू नका. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या व्हिडिओला बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा करायला विसरू नका. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.